नमस्कार, sarita's kitchen Marathi तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण 31 डिसेंबरच्या पार्टीसाठी खास 9 ते 10 जणांना पुरेल इतकी मस्त झणझणीत गावरान रेसिपी बनवतोय. त्यासाठी आपल्याला इथे एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी 4 मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून घेतले आहेत. 1 वाटी चिरलेलं सुकं खोबरं, 1 इंच आलं एकदम बारीक चिरून घेतलं आहे. त्यासोबतच 20 ते 22 लसणाच्या पाकळ्या आणि 2 मोठे चमचे पांढरे तीळ घेतले आहेत. त्यानंतर मी चुलीवरती कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता त्यामध्ये 2 चमचे पांढरे तीळ घेतले होते ते घालायचे आणि उलटण्याने एकसारखं हलवत हे पांढरे तीळ आपल्याला छान खरपूस असे तडतडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर इथे तीळ मी छान खमंग असे भाजून घेतले आहेत. तुम्ही पाहू शकता तीळ जे आहेत त्याचा कलरसुद्धा थोडासा बदलला आहे, हलकासा सोनेरी रंग तिळाला आला आहे. आता हे तीळ आपण एखाद्या ताटामध्ये किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. त्यानंतर पुन्हा तीच कढई मी चुलीवरती गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये 1 चमचाभर तेल घालायचं. तेल गरम झालं की आता यामध्ये जे 1 वाटी चिरलेलं सुकं खोबरं होतं ते घालायचं आणि आता हे खोबरंसुद्धा उलटण्याने एकसारखं हलवत हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं. या ठिकाणी जर खोबरं तुम्हाला चिरून घ्यायचं नसेल तर 1 वाटी खिसलेलं खोबरंसुद्धा तुम्ही घेऊ शकता. पण जर तुम्ही या ठिकाणी खोबरं खिसून घेतलं तर तीळ भाजतो त्यावेळीच खोबरंसुद्धा भाजून घ्या, म्हणजे ते व्यवस्थित भाजलं जाईल, करपणार नाही. तर इथे खोबरंसुद्धा मी हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेतला आहे. आता ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पांढरे तीळ काढून घेतले होते त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये हे खोबरंसुद्धा काढून घ्यायचं. त्यानंतर कढईमध्ये थोडंसं तेल शिल्लक आहे त्यामध्येच आणखी 1 चमचाभर तेल घालायचं. तेल गरम झालं की आता यामध्ये जे 3 मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ चिरून घेतले होते ते घालायचे आणि आता हा कांदासुद्धा छान सोनेरी रंग येईपर्यंत उलटण्याने एकसारखा हलवत भाजून घ्यायचा. तर इथे आपण 8 ते 9 लोकांना पुरेल इतक्या प्रमाणामध्ये ही रेसिपी बनवतो आहे. तुम्हाला आणखी जास्त लोकांसाठी बनवायची असेल तर या ठिकाणी आपण मसाला बनवण्यासाठी जे काही साहित्य घेतलं आहे ते डबल प्रमाणात घेऊ शकता. तर इथे कांदासुद्धा मी हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता कांद्याचा हलकासा रंग बदलला आहे. त्यानंतर आता यामध्ये राहिलेलं साहित्य घालायचे. तर या ठिकाणी आपण फक्त कांद्याचा वापर करतोय, टोमॅटोचा वापर करणार नाहीये. तर इथे कांदा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून झाला की आता यामध्ये इथं मी जे 1 इंचभर आलं बारीक चिरून घेतलं होतं ते घालायचं आणि त्यासोबतच लसूणसुद्धा घालायचा. आणि आता त्यानंतर कांद्यासोबत लसूण आणि आलं 1 मिनिटभर परतून घ्यायचं. तर इथे मी लसूण आणि आलं कांद्यासोबत मिक्स करून 1 मिनिटभर छान असं परतून घेतलं आहे. त्यानंतर आता हे भाजून घेतलेलं सर्व साहित्य आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून घेतलेलं खोबरं आणि पांढरे तीळ काढून घेतले आहेत त्यामध्येच काढून घ्यायचं. पूर्णपणे थंड करायचं आणि मिक्सरला फिरवून छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची. सर्व साहित्य मिक्सरला फिरवून वाटून घेताना लागलंच तर त्यामध्ये थोडंसं पाणी घालू शकता.
भाजून घेतलेलं साहित्य थंड होतंय तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊयात. त्यासाठी चुलीवरती मोठं पातेलं गरम करायला ठेवलंय. त्यामध्ये एक 5 ते 6 मोठे चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की इथे मी 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतले होते ते घालायचे आणि त्यानंतर कांद्याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत किंवा गुलाबी रंग येईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा. कांदा जास्त डार्क सोनेरी रंग येईपर्यंत भाजायचा नाही किंवा करपू द्यायचा नाही, नाहीतर आपण या ठिकाणी जो पदार्थ बनवतोय त्याची चव बिघडू शकते. तर इथे कांदा मी गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घेतला आहे. त्यानंतर आता यामध्ये 1.5 चमचा हळद घालायची. हळद थोड्याशा जास्त प्रमाणामध्येच घालायची आहे. त्यानंतर यामध्ये 1 चमचा आणि त्याच चमचाने पुन्हा पाव चमचा इतकं मीठ यामध्ये घालायचं आहे. तुम्ही चवीनुसार किंवा तुमच्या अंदाजाने घालू शकता, पण मी या ठिकाणी जे काही मिठाचं प्रमाण घातलं आहे ते एकदम परफेक्ट आहे. त्यानंतर आता हळद आणि मीठ कांद्यामध्ये एकसारखं मिक्स करून घ्यायचं आणि एक 2 मिनटं छान असं परतून घ्यायचं. तर इथे हळद आणि मीठ मी कांद्यामध्ये मिक्स करून एक 2 मिनटं छान असं परतून घेतलं आहे. त्यानंतर आता यामध्ये इथे मी एक 1.5 किलोच्या प्रमाणामध्ये गावरान कोंबड्याचं मटण घेतलं आहे. हे गावरान कोंबड्याचं मटण एक 2 ते 3 वेळा मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं आहे. आता हे यामध्ये घालायचं आणि जे आपण कांदा हळद मीठ भाजून घेतलं आहे त्यामध्ये मिक्स करायचं आणि एक 2 ते 3 मिनटं छान असं परतून घ्यायचं. मी या ठिकाणी हळद आणि मीठ तेलामध्ये परतून घेतले आहेत. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हळद आणि मीठ हे जे आपण कोंबड्याचं मटण घेतलं आहे त्याला लावून एक अर्धा तास ठेवू शकता, म्हणजे हळद आणि मिठाने हे मॅरिनेट करून घेऊ शकता. तर इथे भाजून घेतलेल्या साहित्यासोबत हे कोंबड्याचं मटण मिक्स करून एक 2 ते 3 मिनटं मी छान असं परतून घेतलं आहे. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला एक थेंबभरही सुरुवातीला पाण्याचा वापर करायचा नाहीये. पाणी न घालता हे मटण आपल्याला एक 15 ते 20 मिनटं छान असं वाफवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी काय करायचं, एखादी खोलगट ताटली घ्यायची, ती पातेल्यावरती ठेवायची आणि ताटली ठेवल्यानंतर किंवा पातेल्यावरती झाकण ठेवल्यानंतर हे जे कोंबड्याचं मटण आहे ते एक 2 ते 3 मिनटं वाफवून घ्यायचं. तर इथे 2 ते 3 मिनटं हे कोंबड्याचं मटण मी वाफवून घेतलं आहे. झाकण काढायचं, खालून एकसारखं मिक्स करायचं. आपण यामध्ये मीठ घातलं आहे, त्याचप्रमाणे हे जे कोंबड्याचं मटण आहे त्याला स्वतःचं असं पाणी सुटतं, त्यामुळे यामध्ये सुरुवातीला पाणी घालायची काहीही गरज नाही. अशा पद्धतीने सुटणाऱ्या पाण्यामध्येच हे मटण छान वाफवून घेतलं ना की याची चव एकदम भन्नाट लागते. त्यानंतर पुन्हा ताटली झाकायची आणि त्याच्यावरती पाणी घालायचं. अशा पद्धतीने वरती ताटली ठेवून त्यामध्ये पाणी घातलं की बाष्पीभवनामुळे आतमध्ये वाफ तयार होते आणि त्या वाफेमुळे जे आपण मटण, चिकन किंवा जे काही तुम्ही शिजवून घेताय ते खाली पातेल्याला लागून करपत नाही. तर इथे पातेल्यावरती ताटली झाकून त्यामध्ये पाणी घालून एक 4 ते 5 मिनटं हे मटण मी छान असं वाफवून घेतले. आपण झाकण काढूया. झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता यामध्ये मी एक थेंबभरही पाण्याचा वापर केला नव्हता, तरीसुद्धा तुम्ही पाहू शकता किती मस्त याला पाणी सुटलं आहे.
आता हे कोंबड्याचं मटण आपण खालून एकसारखं हलवून घेऊयात. त्यानंतर पुन्हा याच्यावरती ताटली ठेवायची आणि पुन्हा हे मटण आपण वाफवून घ्यायचं. तर असं हे मटण एक थेंबभरही पाण्याचा वापर न करता स्वतःला सुटणाऱ्या पाण्यामध्येच एक 15 ते 20 मिनटं आपण वाफवून घेणार आहोत. जर ताटलीवरचं पाणी आटलं तर पुन्हा ताटलीमध्ये पाणी ओतायचं आणि एक 15 ते 20 मिनटं अधूनमधून मिक्स करत हे मटण आपण वाफवून घ्यायचं आहे. तर इथे मी जसं सांगितलं होतं त्याप्रमाणे ताटलीवरती पाणी ओतून एक 15 ते 20 मिनटं हे मटण अधूनमधून हलवत मिक्स करत छान असं वाफवून घेतलंय. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आधीपेक्षा कितीतरी जास्त पाणी हे जे कोंबड्याचं मटण आहे त्याला सुटलं आहे. तर मी या ठिकाणी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते, मी सुरुवातीपासून आत्तापर्यंत यामध्ये एक थेंबभरही पाण्याचा वापर केला नाहीये. आपण यामध्ये जे मीठ घातलं होतं आणि जे कोंबड्याचं मटण आहे त्याला स्वतःचं सुटणारं पाणी यामध्येच हे मटण एक 20 मिनटं मी छान असं वाफवून घेतलंय. या पद्धतीने तुम्ही सुद्धा जर हे मटण वाफवून घेतलं तर तुम्ही बनवलेला पदार्थ एकदम जबरदस्त चवीला बनेल हे नक्की. त्यानंतर एक 15 ते 20 मिनटं हे मटण पाणी न घालता वाफवून घेतलं की आता यामध्ये आपण ताटलीमध्ये जे पाणी गरम करून घेतलं होतं ते घालायचं. ताटली पुन्हा झाकायची, त्यावरती पुन्हा पाणी घालायचं आणि आता या पद्धतीनेच पाणी गरम करून घालत हे मटण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही एखाद्या मोठ्या पातेल्यामध्ये पाणी गरम करून घेऊन यामध्ये घालू शकता. पाणी घातल्यानंतर झाकण न ठेवता हे मटण आपण छान असं शिजवून घ्यायचं. तर इथे आता याच पद्धतीने लागेल असं थोडं थोडं पाणी गरम करून घालून हे मटण मी शिजवून घेते. त्यासोबतच मसाल्याचं वाटण तयार करण्यासाठी जे साहित्य भाजून घेतलं होतं ते सुद्धा थंड झालं आहे. आता ते सुद्धा लागेल असं थोडंसं पाणी घालून मिक्सरला वाटून त्याची छान अशी पेस्ट तयार करून घेते. तर या ठिकाणी मी वाटणसुद्धा बनवून घेतलं आहे. त्याच पद्धतीने लागेल असं पाणी गरम करून यामध्ये घालून हे जे कोंबड्याचं मटण आहे ते सुद्धा शिजवून घेतलं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता जेवढ्या लोकांसाठी मला याचा रस्सा बनवायचा आहे तेवढं पाणी मी यामध्ये गरम करून घातलं होतं. मटण या गरम पाण्यामध्ये शिजलं की त्या पाण्याची सुद्धा चव छान राहते, त्यामुळे वरून पाणी घालायची गरज पडत नाही. वरून जर एक्स्ट्रा पाणी घातलं तर चव पूर्णपणे बिघडते. त्यामुळे सुरुवातीला जेवढा रस्सा बनवायचा आहे तेवढं पाणी घालून मटण त्यामध्येच शिजवून घ्या आणि त्यानंतर सुक्कं बनवण्यासाठी बाजूला काढा. तर इथे तुम्ही पाहू शकता मटणसुद्धा एकदम परफेक्ट छान मौसूद शिजलं आहे. त्यानंतर आता काय करायचं, हे जे कोंबड्याच्या मटणाचे पीस आहेत ना ते एका ताटलीमध्ये बाजूला काढून घ्यायचे आणि हे जे आळणी सूप तयार झाले ते बाजूला ठेवायचं. आपण यापासून झणझणीत गावरान असा कोंबड्याच्या मटणाचा रस्सा आणि कोंबड्याच्या मटणाचं सुक्कं बनवतोय. तर त्यासाठीच हे जे पीस आहेत ते बाजूला काढायचे आणि जे आळणी सूप आपण बनवून घेतलं आहे ते बाजूला काढायचं. तर इथे मी जे कोंबड्याचं मटण शिजवून घेतलं होतं ते बाजूला काढले, त्यासोबतच जे आळणी सूप होतं ते सुद्धा बाजूला काढले. आता आपण सुरुवातीला रस्सा बनवून घेणार आहोत. त्यासाठी जे आळणी सूप होतं ते मी बाजूला ठेवले.
त्यानंतर ज्या कढईमध्ये मी मसाल्याचं वाटण तयार करण्यासाठी साहित्य भाजून घेतलं होतं तीच कढई चुलीवरती गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता त्यामध्ये पुन्हा एक 5 मोठे चमचे तेल घालायचं. तेलाचं प्रमाण या ठिकाणी थोडंसं जास्त ठेवायचं आहे. आपण नॉनव्हेज बनवतोय आणि नॉनव्हेज वरती तर्री असेल तरच खायला मजा येते. आता हे तेल गरम झालं की यामध्ये जे वाटण आपण तयार करून घेतलं होतं त्यातलं अर्धं वाटण घालायचं. बाकीचं अर्धं वाटण आपण जे कोंबड्याचं मटण आहे ते सुक्कं बनवण्यासाठी वापरणार आहोत. त्यानंतर तयार केलेलं वाटण तेलामध्ये घातलं की आता पळीने एकसारखं मिक्स करत छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. मसाला आपण आधी भाजून घेतलाय त्यामुळे त्याचा कच्चेपणा निघून गेलाय, त्यामुळे मसाला फक्त तेल सुटेपर्यंत छान असा भाजून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मसाला छान तेल सुटेपर्यंत मी भाजून घेतला आहे. मसाल्यातील पूर्ण कच्चेपणासुद्धा गेला आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण काही पावडर मसाले घालणार आहोत. तर इथे आपण जसं मी सुरुवातीला सांगितलं होतं 8 ते 9 जणांसाठी झणझणीत असा हा रस्सा बनवतोय. त्यासाठी यामध्ये मी जो कांदा लसूण मसाला आहे तो चमच्यानी न घालता पळीने घालणार आहे. तर 8 ते 9 जणांसाठी रस्सा बनवण्यासाठी या ठिकाणी मी 1.5 पळी इतका कांदा लसूण मसाला घेतला आहे. तुमच्याजवळ जो साठवणीतला मसाला असेल तो तुम्ही वापरू शकता. त्यासोबतच यामध्ये 3 चमचे मटण मसाला घालायचा आणि त्यानंतर आता हे सर्व या पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि छान तेल सुटेपर्यंत हे मसाले भाजून घ्यायचे. मसाले एकदम व्यवस्थित भाजले जावेत, मसाल्याला बाजूनी छान तेल सुटावं यासाठी यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि आता या पाण्यामध्येच हे मसाले कच्चेपणा जाईपर्यंत छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचे. तर इथे तुम्ही पाहू शकता मसाला मी छान तेल सुटेपर्यंत भाजून घेतला आहे. मसाल्याला बाजूनी छान असं तेल सुटायला लागले. मसाला कढईला अजिबात चिटकत नाहीये. त्यानंतर आता या मसाल्यामध्ये एक 2 ते 2.5 ग्लास इतकं पाणी घालायचं. तर इथे मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलं आहे, इथे मी झणझणीत गावरान कोंबड्याचा रस्सा 8 ते 9 लोकांसाठी बनवते. त्यानुसार इथे मी पाण्याची किंवा आपण जे अळणी सूप बनवलं आहे त्याची क्वांटिटी ठेवली आहे. तुम्हाला जेवढ्या लोकांसाठी बनवायचं आहे त्यानुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर आता यामध्ये एक छोटा अर्धा चमचा मीठ घालायचं. मीठ तुम्ही या ठिकाणी टेस्ट करूनच घाला, जर गरज असेल तर घाला, नसेल नाही घातलं तरी चालेल. त्यानंतर आता हे जे मसाल्याचं पाणी आहे त्याला आपण खळखळून उकळी काढून घेऊयात. तर इथे तुम्ही पाहू शकता मसाल्याचं जे पाणी होतं त्याला छान खळखळून उकळी काढून घेतली आहे. एक मिनिटभर हे पाणी म्हणजे हा मसाला आपण याच पद्धतीने खळखळून उकळी काढून शिजवून घ्यायचा. तर इथे मी मसाला खळखळून उकळी काढून छान असा शिजवून घेतला आहे. त्यानंतर ही कढई आपण खाली उतरवून घेऊया. जे आपण अळणी सूप तयार करून घेतलं होतं ते पातेलं आपण पुन्हा चुलीवरती ठेवूयात आणि जो मसाला आपण तयार करून घेतला आहे तो मसाला यामध्ये घालूयात. या पद्धतीने तुम्ही वरून मसाल्याचा तडका देऊन एकदा ही झणझणीत गावरान रेसिपी बनवून पहा, चवीला भन्नाट लागते.
त्यानंतर कढईमध्ये जो काही थोडासा मसाला शिल्लक आहे त्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालायचं आणि ते पाणीसुद्धा यामध्ये घालायचं. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता किती मस्त तर्री आली आहे. आता हा जो झणझणीत गावरान कोंबड्याचा रस्सा आपण बनवून घेतला आहे, एकदा मिक्स करून घेऊयात, म्हणजे जो मसाला आहे तो यामध्ये छान एकसारखा मिक्स होईल. त्यानंतर आपण यामध्ये भाकरी चुरून खाणार आहोत, त्यानुसार मी याची कन्सिस्टन्सी ठेवली आहे. जर तुम्हाला आणखी घट्टसर हे बनवायचं असेल तर मसाल्याचं वाटण जे करतोय त्यामध्ये मसाल्याचं प्रमाण वाढवा. तर इथे छान अशी मी उकळी काढून घेतली आहे. आता याच पद्धतीने हा रस्सा पुन्हा एकदा एक 5 ते 6 मिनटं दणदणून उकळून घ्यायचा, म्हणजे याची चव एकदम भन्नाट लागते. तर आता हा रस्सा एक 5 ते 6 मिनटं मी आणखी उकळवून घेते. तर इथे एक 5 ते 6 मिनटं हा रस्सा मी छान दणदणून उकळून घेतला आहे. त्यानंतर आता हे पातेलं आपण बाजूला ठेवूयात आणि मस्त झणझणीत गावरान कोंबड्याचं सुक्कं बनवूयात. तर त्यासाठी ज्या कढईमध्ये रश्श्यासाठी मसाला भाजून घेतला होता तीच कढई चुलीवर गरम करायला ठेवली आहे. एक 4 चमचे तेल त्यामध्ये घालायचं आणि आपण जे वाटण शिल्लक ठेवलं होतं ते सर्व वाटण यामध्ये घालायचं आणि पुन्हा तेलामध्ये हे वाटण छान तेल सुटेपर्यंत उलटण्याने एकसारखं हलवत परतून घ्यायचं. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये एक 2 मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ चिरून सुद्धा घालू शकता. यामुळे सुद्धा हे जे कोंबड्याचं सुक्कं मटण आपण बनवतोय चवीला भन्नाट लागतं. त्यानंतर आता यामध्ये इथे मी 4 चमचे कांदा लसूण मसाला घेतलाय तो घालायचा आणि एक मोठा चमचा मटण मसाला घालायचा. आणि आता पुन्हा हे सर्व पावडर मसाल्याचा कच्चेपणा जाईपर्यंत तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. या ठिकाणी तुम्ही कांदा लसूण मसाल्याऐवजी साठवणीतला कोणताही दुसरा मसाला वापरू शकता. तर इथे मी पावडर मसाले घातल्यानंतर हा मसालासुद्धा थोडंसं पाणी घालून कच्चेपणा जाईपर्यंत तेल सुटेपर्यंत पाण्यामध्येच शिजवून घेणार आहे. त्यासाठी ज्या भांड्यामध्ये मसाल्याचं वाटण काढलं होतं त्यामध्येच एक अर्धी वाटी पाणी घालून ते पाणी यामध्ये घातले, म्हणजे भांड्याला लागलेला जो मसाला होता तो सुद्धा वाया जाणार नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता पाणी घातल्यानंतर मी मसाला छान तेल सुटेपर्यंत भाजून घेतलाय. बाजूने मसाल्याला तुम्हाला दिसत असेल छान असं तेल सुटलंय, मसाला कढईला सुद्धा अजिबात चिटकत नाहीये. त्यानंतर आता यामध्ये एक छोटा अर्धा चमचा मीठ घालायचं. जसं मी आधीही सांगितलं आहे, टेस्ट करून पहा, जर गरज असेल तर मीठ घाला, गरज नसेल नाही घातलं तरी चालेल. मीठ घातल्यानंतर पुन्हा एक अर्धा मिनिटभर हा मसाला छान असा परतून घ्यायचा. आणि त्यानंतर आता यामध्ये आपण जे कोंबड्याचं मटण शिजवून घेतलं होतं ते सर्व मटण घालून घ्यायचं. त्याचसोबत आपण जो रस्सा बनवून घेतला आहे तो सुद्धा एक 2 पळी यामध्ये घालायचा. अशा पद्धतीने तयार रस्सा जे आपण कोंबड्याचं सुक्कं मटण बनवतोय त्यामध्ये घातला की त्या सुक्क्याची चव खूप छान लागते. तुम्ही सुद्धा एकदा नक्की बनवून पहा. त्याचप्रमाणे जर हवं असेल तर जो रस्सा आपण बनवला आहे त्याच्यावरची तर्रीसुद्धा एक अर्धा पळी तुम्ही यामध्ये घालू शकता.
आता रस्सा घातल्यानंतर हे जे कोंबड्याचं मटण आहे ते मसाल्यासोबत छान एकसारखं मिक्स करून 1-2 मिनटं एकसारखं मिक्स करत परतून घ्यायचं, म्हणजे मसाला या सर्व मटणामध्ये एकसारखा मिक्स होईल. तर इथे हे कोंबड्याचं मटण मी छान 1-2 मिनटं परतून घेतलं आहे. त्यानंतर आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि झाकण ठेवून 1-2 मिनटं हे मटण आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. तर इथे 1-2 मिनटं हे मटण मी छान असं वाफवून घेतले. झाकण काढूया. झाकण काढल्यानंतर हे मटण खालून एकसारखं मिक्स करून घेऊयात. आणि इथे आपलं मस्त झणझणीत चवीला भन्नाट अप्रतिम असं कोंबड्याचं सुक्कं मटण बनवून तयार झालंय. सोबतच झणझणीत तर्रीदार रस्सासुद्धा तयार आहे. जे आपण सुक्कं मटण बनवून घेतले त्याच्यावरती थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. त्यासोबतच जो कोंबड्याचा रस्सा आपण बनवून घेतलाय त्याच्यावरती सुद्धा कोथिंबीर घालायची आणि पुन्हा एकदा हे सर्व छान असं परतून घ्यायचं. आणि 31 डिसेंबरच्या पार्टीसाठी 9 ते 10 जणांना पुरेल असा झणझणीत गावरान कोंबड्याचा रस्सा आणि गावरान कोंबड्याचं सुक्कं मटण बनवून तयार झालंय. मस्त भाकरीसोबत किंवा गरमागरम भातासोबत सर्व करायचं. तुम्ही ते पाहू शकता रश्श्यावरती तर्रीसुद्धा किती छान आली आहे. जसं मी आधीही सांगितलं, भाकरी चुरून खाण्यासाठी रस्सा बनवलाय, त्यामुळे थोडासा पातळ दिसतोय. हवं असेल तर घट्टसरसुद्धा बनवू शकता. गरमागरम भाकरीसोबत सर्व करायचा. ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ शकता, बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता, तांदळाच्या भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता. तर यावर्षी 31 डिसेंबरच्या पार्टीसाठी 8 ते 9 जणांना पुरेल असा झणझणीत गावरान कोंबड्याचा रस्सा आणि गावरान कोंबड्याचं सुक्कं मटण नक्की बनवून पहा. आणि आजचा जर हा व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला तुमच्या मित्रपरिवारासोबत, नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathila subscribe नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.